नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन बातम्या आपण जाणून घेणार आहोत, पण अगदी सुरुवातीलाच आपण एका ब्रेकिंग बातमीनं सुरुवात करतो आहे. ही बातमी आहे satish bhosale उर्फ खोक्याची. खोक्याला उत्तर प्रदेशातनं महाराष्ट्रात आणण्यात आलेलं आहे. आज सकाळीच खोक्याला बीडमध्ये सुद्धा आणण्यात आलेला आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी खोक्याची वैद्यकीय तपासणी झालेली आहे आणि त्याला आज तालुक्याच्या कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. योगेश काशीद आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. योगेश, खोक्याला किती वाजता कोर्टात हजर करणार आहेत? खोक्याकडनं काही माहिती मिळाली का? अशी माहिती समोर येत होती ते म्हणजे की खोक्याकडनं ओळख परेड सुद्धा करण्यात येणार आहे. तर कोर्टात नेण्याच्या आधी ही ओळख परेड होणार आहे का? काय अपडेट्स आहेत satish bhosale उर्फ खोक्याच्या संदर्भामध्ये?
नक्की सतीश उर्फ khokya भोसलेला काल प्रयागराजमधून अटक करण्यात आली आणि त्याच्यानंतर सतीश उर्फ khokya भोसलेला विमानानं छत्रपती संभाजीनगरला आणण्यात आलं आणि संभाजीनगरवरनं बायकार बीडचे पोलीस घेऊन आलेले आहेत. सतीश उर्फ khokya भोसलेला सकाळी 8:30च्या दरम्यान शिरूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं आणि याच्यानंतर ज्यावेळेस त्याला शिरूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं त्याच्यानंतर त्याची ओळख परेड करून घेण्यात आली. जे की इथले पोलीस निरीक्षक आहेत गणेश ढोकरड, जे की शिरूर पोलीस ठाण्याचे ते प्रभारी अधिकारी आहेत, त्यांनी संपूर्ण ओळख परेड करून घेतल्यानंतर जी काही वैद्यकीय तपासणी संदर्भात जी काही प्रक्रिया असते ती प्रक्रिया पार पाडली आणि शिरूर पोलीस त्याला थेट वैद्यकीय जे की उपजिल्हा रुग्णालय आहे शिरूर कासार येथील त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेऊन त्याची वैद्यकीय तपासणी केली. पुन्हा त्याला पोलीस आता बीडच्या शिरूर तालुक्यातील शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. पुन्हा त्याची एक वेळेस पुन्हा ओळख परेड होते, त्याची काही चौकशी होते, त्याच्यानंतर जी काही पुढची प्रोसिजर असते जी की रिमांड मागण्यात येते, रिमांड
ही ओळख परेड नेमकी कोणाची होणार आहे योगेश, आणि कशासाठी ही ओळख परेड होते?
नक्कीच पाहायला गेलं तर जे काही सतीश उर्फ khokya bhosale ज्याला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याच अनुषंगाने संपूर्ण ओळख परेड आहे. विशेष पाहायला गेलं तर जे काही अधिकारी आहेत तपासी, जे त्यांच्याकडे तपास आहे ज्या संदर्भात गुन्हा दाखल झाला की ढाकणे पिता पुत्रांना अमानुष मारहाण, आणि त्याचबरोबर या ठिकाणी विशेष पाहावं लागणार आहे सतीश उर्फ khokya भोसलेवरती जवळ 5 गुन्हे दाखल आहेत, जे म्हणजे ढाकणे पिता पुत्रांना मारहाण, त्याचबरोबर ज्या व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण केली होती जे की कैलास वाघ, त्या संदर्भातला एक गुन्हा आहे. त्याचबरोबर वन विभागाने त्याच्यावरती 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर विशेष म्हणजे DNSP नुसार एक जे की गांजा त्याच्या घरामध्ये आढळून आला होता त्या संदर्भात एक गुन्हा दाखल आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे 5 गुन्हे सतीश उर्फ khokya भोसलेवरती दाखल आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण चौकशी जी आहे ती केली जाते आणि त्याच्यानंतर त्याला न्यायालयामध्ये जे की तालुका न्यायालय आहे शिरूर कासार येथील त्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचा रिमांड मागण्यात येणार आहे. आणि त्या रिमांड संदर्भात कोणत्या आधारे रिमांड मागायचा या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते या ठिकाणी जे की वरिष्ठ अधिकारी आहेत, त्याचबरोबर जे की तपासी अधिकारी आहेत त्यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास आहे, जे की धनंजय कुलकर्णी म्हणून आहेत पोलीस उपनिरीक्षक, ते संपूर्ण प्रक्रिया पार पाडतात आणि त्याच्यानंतर त्याला या ठिकाणी शिरूर पोलीस ठाण्यामधनं उपजिल्हा जे की तालुका न्यायालय आहे त्या न्यायालयामध्ये जे की कस्तरचे न्यायालय आहे, उपसत्र न्यायालय आहे, त्या न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात येणार आहे आणि या न्यायालयामध्ये हजर करून त्याचा रिमांड मागितला जाणार आहे.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की काल khokya भोसलेची जे घर आहे त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. हे घर गायरान जमिनीवर आहे, अवैध पद्धतीनं केलेलं हे बांधकाम आहे, ते बुलडोझरने पाडण्यात आलं होतं. पण त्यानंतर रात्रीतनंच खोक्याचं हे घर पेटवून देण्यात आलं, अज्ञातांकडनं हे घर पेटवण्यात आलं अशी माहिती समोर आलेली आहे. पण सोशल माध्यमांवर काही जणांनी केलेला मेसेज असेल किंवा काही जणांनी ज्या पद्धतीने ट्विट केलेला आहे त्याच्यानुसार या भागातली काही पारधी समाजातल्या कुटुंबियांची घरं जाळण्यात आलेली आहे. याबद्दल सत्य काय आहे, काय झालेलं आहे काल? कारण या संदर्भामध्ये काल एक गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. जो खोक्याचं घर जाळण्याचा प्रयत्न झाला होता, जे खोक्याचं घर जाळण्यात आलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण काही जे म्हणजे राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं ट्विट करण्यात आलेलं आहे की इतरांच्या सुद्धा घरांच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीनं अज्ञातांकडनं जाळपोळ करण्यात आलेली आहे. 10 ते 15 जण तोंडाला रुमाल बांधून तिथं आले आणि त्यानंतर त्यांनी ही जाळपोळ केलेली आहे. नेमकी काय गोष्ट घडलेली आहे, काय तिथं घडलेलं आहे आणि खोक्याच्या घराच्या जाळपोळीच्या संदर्भातच गुन्हा दाखल झालाय की इतर घरांच्या संदर्भामध्ये सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे? योगेश,
नक्कीच सतीश उर्फ khokya भोसलेचं जे ग्लास हाऊस आहे, ज्यांनी ते मोठं ग्लास हाऊस त्या ठिकाणी थाटलं होतं, ती जागा वन विभागाची आहे आणि ह्याच वन विभागाच्या जागेवरती अतिक्रमण केल्याप्रकरणी त्याला एक 11/3/2025 रोजी एक नोटीस देखील देण्यात आली होती की जी तुम्ही घर बांधलेलं आहे ते अनधिकृत जागेमध्ये आहे किंवा ते गायरान जमिनीमध्ये आहे, तुम्ही तात्काळ ते काढून घेण्यात यावे, अशा प्रकारची नोटीस वन परिक्षेत्र अधिकारी पाटोदा यांनी देण्यात आली होती. मात्र ते नोटीस देऊन देखील त्यांनी ते घर काढण्याचं काम सुरू न केल्यामुळे काल तोडक कारवाई, बुलडोजर चालवण्याचे काम वन विभाग आणि पोलिसांनी केलेलं आहे. जवळपास ती कारवाई 4 तास चालली. या कारवाईनंतर एक अंधार पडण्याच्या सुमारास 7:30 ते 7च्या दरम्यान ही कारवाई थांबवण्यात आली आणि संपूर्ण साहित्य जप्त करण्यात ज्या satish bhosale राहतात घर आहे, जे satish भोसलेचं घर आहे, सतीश भोसलेचं जे घर आहे ते तहसीलच्या कार्यालयाच्या समोर असून त्या घराची देखील झाडाझडती घेऊन संपूर्ण साहित्य जप्त करून अशी कारवाई करण्यात आली.
साहित्य जप्त. हां, बोला योगेश.
मात्र विशेष म्हणजे मध्यरात्री एक प्रकार घडलाय की जी तक्रार सतीश भोसलेच्या नातेवाईकांनी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली, ती तक्रार अशी आहे की ज्यावेळेस ते घर पाडण्यात आलं, घर पाडल्यानंतर देखील काही अज्ञात लोकांनी 10 ते 15 लोकांनी येऊन तिथं जाळपोळ केली, तोडफोड केल्याची घटना देखील चित्रित झालेली आहे. आणि संपूर्ण प्रकरण पाहायला गेलं तर नेमकं कोणी केलंय, काय केलंय, मात्र अद्यापपर्यंत फक्त अज्ञात लोकांविरोधात गुन्हा दाखल म्हणजेच तक्रार देण्यात आलेली आहे, जे की शिरूर पोलीस ठाण्यामध्ये त्याचा देखील तपास करण्यात येत आहे, अशी देखील माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिलेली आहे. मात्र नेमके कोणी केलं, काय केलं हे येणाऱ्या काळामध्ये निष्पन्न होईल. मात्र ज्या सतीश भोसलेच्या घरावरती तोडक कारवाई केली ना, तोडक कारवाईनंतरचा घडलेला प्रकार आहे. आणि दुसरीकडे सतीश भोसलेच्या नातेवाईकांनी देखील आरोप केला की आम्हाला मारहाण देखील करण्यात आली, असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. त्याच्यावरती देखील कारवाई करण्यात येईल असा देखील शब्द तिथल्या पोलिसांनी दिलेला आहे. आणि संपूर्ण चौकशी करूनच पुढील कारवाई करू अशी देखील माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत दीपक केदार, त्यांनी या संदर्भामध्ये ट्विट केलेला आहे आणि त्यात त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. जी कारवाई खोक्याच्या घरावर झाली होती त्याच्यानंतर झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की पारधी समाजाच्या झोपड्या शिरूरमध्ये पारधी समाजाच्या झोपड्या वन विभागानं उद्ध्वस्त केल्या आहेत. सतीश भोसलेच्या प्रकरणाआडून ही कार्यवाही झालेली आहे. महिला, मुली, लेकरं काही क्षणात त्यांचं आयुष्य रस्त्यावर आलं. दुपारी जेसीबीनं घरं पाडली, आता समजते त्यांच्या पाडलेल्या घराला आग लावली आहे. 10 ते 15 जणांनी तोंड बांधून येऊन हल्ला केल्याचं समजतंय. वन विभागाच्या जागेवर जिल्ह्यात राज्यात जेवढे अतिक्रमण आहे ते तात्काळ गृहमंत्री काढण्याचे आदेश देतील का? ही आदिवासी समाजाची मुस्कटदाबी आहे. नोटीस चिकटवली की त्या पारधी समाजाला वाचता तरी येते का? अतिक्रमण नोटीस काढणारा कोण आहे? त्यानं तहसीलदार, आमदार यांना सुद्धा या कार्यवाहीत सोबत घ्यायचं असतं. त्यांच्या पर्यायी राहण्याची व्यवस्था काय हे सुद्धा बघायचं असतं. देशमुख हत्याकांडात आरोपीच्या आई, बहीण, लेकरा बाळांना कुणी त्रास दिला का? पारधी समाजासोबत असं का? कुटुंब आमच्या मुलीवर अन्याय करणाऱ्या ज्यात पॉक्सो ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कार्यवाही झालेली आहे त्यातल्या आरोपींना अटक करा म्हणत आहे, तर त्यांच्या झोपड्या जाळून टाकल्या. राज्यात 10,000 कोटींचे घोटाळे झालेत. आमदार खासदार यांचं अतिक्रमण सरकारी जागेत आहेत. गायरान घशात घातलेला फक्त पारधी समाजाला टार्गेट का केलं जातंय? मुख्यमंत्री आदिवासींना तुम्ही वनवासी म्हणता, त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. आज होळी आहे आणि पारध्याच्या घरांना आग लावली आहे हे योग्य नाही. सर्वच प्रकरणांची गांभीर्यानं चौकशी करावी. निरपराध आदिवासी पारधी समाजाला न्याय द्या, असं ट्विट केलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन एक ट्विट केलंय ज्यात त्यांनी असं म्हटलंय की बीड शिरूर पारधी समाजाचं अस्तित्व धोक्यात, एकीकडे होळी आणि दुसरीकडे त्यांची घरं जाळण्यात आली आहेत, मारहाण झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यायला हवी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. एक प्रकारे असं आपण म्हणूयात ते म्हणजे की या खोक्याचं जे घर, त्याचं घरावर झालेली कारवाई आणि त्यानंतर घर जाळण्यात आलं, तर या व्यतिरिक्त इतर काही घरांवर कारवाई झाल्याचा आरोप करण्यात येतो आहे. विशेष म्हणजे खोक्याचं जे घर जाळण्यात आलं तिथं त्याच्या कुटुंबियांनी सुद्धा असा आरोप केलाय की ज्या 10 ते 15 जणांनी हे घर जाळलं त्यांच्याकडनंच तिथे खोक्याच्या कुटुंबातल्या लोकांना मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातली तक्रार दाखल करण्यात आली आहे. उशिरा काल पोलीस तिथं पोहोचले होते. या सगळ्याच्या संदर्भामध्ये तपास सुरू असल्याची माहिती समोर येते. पण हा जो आरोप करण्यात आलेला आहे त्याच्या अनुषंगानं काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. राज्यात होलिकोत्सव जोरदार आणि मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे, पण कोकणात एके ठिकाणी या सणाला गालबोट लागल्याची माहिती समोर आलेली आहे. राजापूरमध्ये ही घटना घडलेली आहे. राजापूरमध्ये घडलेल्या या घटनेनंतर तणावाचं वातावरण असल्याचं म्हटलं जात आहे. आपले प्रतिनिधी गोकुळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षीप्रमाणे इथं जवाहर चौक इथं एक हिंदू मुस्लिम ऐक्यच्या स्वरूपामध्ये होळीचा सण साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीनं इथं जे धोपेश्वर मंदिर आहे तिथं होळीचा सण अशा पद्धतीनं साजरा केला जातो. तिथं असलेल्या जामा मशिदीच्या पायऱ्यांना मध्यभागी शहराच्या मध्यभागी ही जामा मशीद आहे आणि तिथल्या पायऱ्यांना ही होळी टेकवली जाते.
हे मानाचं स्थान आहे किंवा अशा प्रकारे एक मान हा होळीचा आणि तिथं मशिदीचा असतो. पण काल मात्र जेव्हा होळी टेकवण्यात आली त्याच वेळेस तिथं काही उत्साही तरुणांनी होळीला धक्का देऊन ती होळी जी आहे ती मशिदीच्या गेटवर आदळली आणि त्यानंतर ती होळी मशिदीच्या गेटच्या आतमध्ये गेली, ज्याच्यामध्ये काही तरुण जखमी झालेले आहेत. या घटनेनंतर दिवसभरमध्ये म्हणजे एक प्रकारे राजापूर शहराला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं, तणाव होता. अशा दुर्दैवी घटना तिथं घडल्यामुळे त्याच्यानंतर मग तिथं गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. 135 अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि काल रात्री 9 वाजल्यापासून राजापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर तणाव आहे. त्याचबरोबर तिथं पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. याचबरोबर जर आपण पाहिलं तर या सगळ्याच्या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेल्या आहेत. या सगळ्याच्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याची सुपारीच काही लोकांनी घेतली आहे. जे कधी झालं नव्हतं ते आता व्हायला लागलंय. राजापूर हे कोकणातलं शांत ठिकाण, गेले अनेक वर्षांपासून विविध समाज तिथं एकोप्यानं नांदतात, पण काल रात्रीपासून तिथं जाती आणि धार्मिक तणाव निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. यानं फायदा कोणाचा होईल हे माहीत नाही, मात्र नुकसान महाराष्ट्राचंच होणार हे नक्की. हे करण्याची गरजच काय हेच कळत नाही आणि सरकार देखील हे सारं का सहन करते हेही समजत नाही. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मुडदे माणसांचे पडणार आहेत, रक्त माणसांचं वाहणार आहे, नंतर नावावरून ओळखाल तो हिंदू होता की मुस्लिम. हे थांबवता येत असेल तर थांबवा, महाराष्ट्राचं भलं त्यातच आहे, असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक राजू परुळेकर यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे, पण त्यांनी या ट्विटमध्ये असं म्हटलंय ते म्हणजे हिंदीमध्ये इंटू ब्रॅकेट असं म्हटलंय, कोकण में मुसलमानों के साथ हो रहा है उसका दर्द मुझसे ज़्यादा शायद ही किसको होगा, असं म्हणत त्यांनी तिथं एक लिहिलंय, माझ्याच आत्मशुद्धीसाठीचा माझा कोकणी प्रयत्न, असं म्हणून त्यांनी पुढे लिहिलंय की लवकरच मी कोकणात माझ्या मुसलमान बांधवांमध्ये निर्माण केली जाणारी दहशत नष्ट करण्यासाठी सर्व कोकणचा पायी दौरा करणार आहे. त्यामध्ये कणकवलीत 3 दिवस फक्त पाणी पिऊन उपोषण करणार आहे. राजापूर कुडाळ इथंही अतिरेकी हिंदू आतंकवादाविरोधात लाक्षणिक उपोषण आणि सभा होईल. मार्ग गांधीजींचा असेल जो सर्व विवेकी माणसांसाठी खुला असेल आणि तारखा लवकरच जाहीर करतो आहे. जर आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं काही विधानं केली जात आहेत, नितेश राणेंकडनं अशा पद्धतीची विधानं केली गेलेली आहेत, त्याचबरोबर इतर काही नेत्यांकडनं देशभरामध्ये सुद्धा अशी विधानं करण्यात आलेली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर कोकणामध्ये घडलेल्या या घटनेनंतर राजू परुळेकरांचं हे ट्विट समोर आलेलं आहे. एकंदरीतच महाराष्ट्रामधल्या कालच्या या सणाला गालबोट लागल्यामुळे हळहळ आणि चिंता व्यक्त करण्यात येते आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर खेद सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. दोन समाजामध्ये, दोन समुदायांमध्ये अशा पद्धतीनं तेढ निर्माण करण्यात येते आहे का आणि जाणून बुजून केली जाते आहे का, असा सवाल सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारवंत आणि सर्वसामान्य नागरिक सुद्धा उपस्थित करतायत.
पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे तापमानाच्या संदर्भातली. मुंबईच्या तापमानामध्ये येत्या काही दिवसांमध्ये घट होणार आहे. अर्थात आजही मुंबईचं तापमान हे 35 अंश सेल्सिअस मॅक्सिमम राहील आणि कमीत कमी 22 ते 28 अंश सेल्सिअस राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पण विदर्भाला मात्र उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये पारा 40च्या पार पोहोचला होता. आता थोडंसं तापमान फ्लक्च्युएट होत राहील, पण मात्र उष्णतेचा येलो अलर्ट विदर्भाला देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ईशान्येकडच्या राज्यांना गारपिटीचा इशारा दिलेला आहे. राजस्थान, उत्तराखंड तसंच अरुणाचल प्रदेश आणि हिमाचल प्रदेश या भागांमध्ये, यासह 9 राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे वातावरण बदलतं राहील. पण मुंबईमध्ये हवामान खात्यानं म्हटल्यानुसार आज सकाळपासून निरभ्र आकाश आहे. पण आता अगदी थोड्या वेळापूर्वी जर पाहिलं तर सकाळी थोडा वेळ ऊन आणि त्याच्यानंतर आलेलं आकाश किंवा आभाळ आलेलं आहे आणि धुरकं सुद्धा पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर होळी पेटल्यानंतर हे धुरकं तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धूर आहे मुंबईच्या वातावरणामध्ये, त्यामुळे बाहेर पडणार असाल तर याची काळजी घ्या. विशेष म्हणजे उन्हाचा तडाखा नाही असं म्हटलं असलं, ऊन कमी होईल असं म्हटलं असलं तरी सुद्धा 35 अंश सेल्सिअसपर्यंतचं तापमान आहे. त्यामुळे होळी रंगपंचमी साजरी करत असताना याची विशेष काळजी घ्या. तसंच उन्हात गरज नसेल तर पडू नका. या व्यतिरिक्त जे नॅचरल कलर्स आहेत ते वापरण्यावर भर द्या. तसंच मुंबई महानगरपालिकेनं सुद्धा येणारे जाणारे जे म्हणजे लोक आहेत त्यांच्यावर फुगे, पाण्याचे रंगाचे फुगे टाकू नका असं आवाहन केलेलं आहे. अशा पद्धतीनं जर कोणी फुगे पाणी मारत असल्याचं आढळलं तर कारवाई होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मुंबईमध्ये पोलीस सुद्धा सज्ज करण्यात आलेले आहेत. काळजी घेण्यात येते आहे की कुठल्याही पद्धतीनं गालबोट सणाला उत्सवाला लागू नये, पण वातावरण आणि सण असं दोन्हीचा म्हणजे साजरा करण्याचा आनंद आणि त्याचबरोबर वातावरणात कसं वावरायचं याच्या संदर्भातली काळजी घेऊन आजचा हा सण साजरा करा. तर या झाल्या दिवसभरातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.